नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवाळीचे पदार्थ म्हणले ना की जरा स्पेशलच असतात. तसं तर वर्षभर हे पदार्थ आपल्याला बाजारात मिळतात, पण दिवाळीला असलेला आनंद, उत्साह जरा वेगळाच असतो. तर मग अशा स्पेशल दिवसासाठी एक स्पेशल बर्फी आपण बनवायलाच हवी. तर ही काही साधीसुधी बेसन बर्फी नाही, तर यात काही स्पेशल पदार्थ घालून आपण ती तयार केली आहे. तर ती रवाळ आणि अधिक चवदार करण्यासाठी त्याच्यामध्ये आपण एक स्पेशल पदार्थ घालणार आहोत. तर ते तो कोणता आहे हे बघण्यासाठी आणि त्यात सांगितलेल्या सर्व टिप्स व्यवस्थित समजून घेण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं दोनशे पन्नास ग्रॅम बेसनची बर्फी करणार आहे. तर त्याच्यासाठी आपण एकशे ऐंशी ते एकशे नव्वद, एकशे ऐंशी किंवा एकशे नव्वद ग्रॅम साखर घ्यायची आहे आणि साखरेच्या निम्म्यापेक्षा थोडंसं कमी तेवढं आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि याचा आता आपल्याला नाही का दोन तारी पाक तयार करायचा आहे. तर पाक आधीच तयार करून ठेवते मी आणि जेव्हा आपल्याला नंतर पाक लागेल तेव्हा तो परत एकदा आपण गरम करून घेणार आहोत. नाहीतर काय होतं, दोन्ही एकदम करायला घेतलं ना तर बेसन जळण्याची भीती असते. त्यासाठी पाक आधी तयार करून ठेवला तर पुढे काम करताना आपली काही घाई होणार नाही किंवा काही चुकणार नाही. आता पाक आपला तयार झाला आहे दोन तारी. तर गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये तीन चार हिरव्या वेलच्या कुटून घेतलेल्या त्या घातल्या आहे आणि त्याच्याबरोबर थोडासा ऑरेंज फूड कलर घातला आहे, म्हणजे आपल्या बर्फीचा रंग खूप छान दिसेल. तर पाक कसा तयार झाला हे बघण्यासाठी हे बघा, जो शेवटचा थेंब पडतो ना तो असा खेचला जातो. जेव्हा चमच्यातून तो पडतो ना तर असा खेचला जातो, याचा अर्थ दोन तारी पाक आपला तयार झाला आहे. हे असं करूनही तुम्ही ते ओळखू शकता किंवा बोटावर पाक आपला दोन तारी तयार झालेला सुद्धा आपल्याला तो कळतो. तर आता पाक बाजूला ठेवूया आणि त्यानंतर मी इथे अर्धा कप म्हणजे एकशे पंचवीस एम एल आपण तूप घेतलं आहे. घट्ट तूप आहे, पातळ केलेलं नाही. आणि त्याच्यातलं दोन चमचे तूप आपण कढईमध्ये घातलं आहे आणि त्यानंतर गिरणीतून दळून आणलेलं अडीचशे ग्रॅम मी इथे बेसन घेतलं आहे. तर इथे मी गिरणीतलंच बेसन वापरलं आहे. तर तुम्हाला रवाळ बर्फी हवी असेल तर तुम्ही गिरणीतलंच बेसन वापरायचं आहे. रेडीमेड बेसन जे असतं ते खूप जास्त बारीक असतं, त्यामुळे तो थोडंसं नाही का रवाळपणा त्याला येणार नाही. आता तूप घातल्यानंतर व्यवस्थित आपण त्यात पडलेल्या गाठी मोडत मोडत बेसन भाजायचं आहे आणि पूर्ण लो गॅसवर बेसन भाजायचं आहे, कारण हे लगेच खाली करपायला लागतं, लागायला लागतं खाली तळाला, तर ते आपल्याला होऊ द्यायचं नाही आहे. त्यासाठी सारखा हात चालवत राहायचं आहे. तर हे बेसन पूर्ण भाजण्यासाठी इथे मला ना जवळपास अर्धा तास लागला आणि असं छान असा खरपूस भाज भाजायचा आहे. हे बेसन बर्फी बनवताना किंवा बेसनाचे लाडू करताना ना सर्वात मेहनतीचं काम म्हणजे बेसन भाजणं हेच आहे आणि त्याला खूप संयम लागतो. अगदी घाईगडबडीचं काम नाही आहे. तुम्ही घाईगडबडीने जर बेसन लाडू किंवा बेसन बर्फी करण्यासाठी पटपट बेसन भाजण्याचा प्रयत्न केला तर ती बर्फी अजिबात चांगली होणार नाही, एकतर चिकट होणार किंवा मग पिठाळू लागणार नाही, तर मग खाताना नाही का टाळ्याला अशी चिकटते ती, म्हणजे बेसन पीठ त्यातलं कच्चं राहिलं ना तर असं प्रकार होऊ शकतो. तर आपण जसं जसं थोडं थोडं बेसन भाजत जाते तसं तसं आपण तूप त्याच्यामध्ये घालत जातोय. तर एक एक चमचा एक एक चमचा करून मी पूर्ण तूप त्याच्यामध्ये घातलं आहे, चमचाभर तूप उरलं आहे आता आपलं. तर इथे तुम्ही नाही का म्हणजे मी आता इथे एकशे पंचवीस एम एल घेतलं आहे की नाही तूप, तर तुम्ही दीडशे एम एलसुद्धा घेऊ शकता, पण दीडशे एम एलपेक्षा जास्त घ्यायचं नाही आहे, कारण ते जास्त तूप झालं ना तरीसुद्धा मग ती बर्फी चांगली लागणार नाही. म्हणजे एक साधं प्रमाण लक्षात ठेवायचं की अडीचशे ग्रॅम आपलं बेसन पीठ असेल ना तर तुम्ही सव्वाशे ते दीडशे ग्रॅम तूप वापरायचं आहे याच्यासाठी. म्हणजे थोडंसं सढळ हातानेच वापरायचं. जर असे आपण पदार्थ जेव्हा बनवतो ना बेसन पिठाचे तर त्याच्यामध्ये तुपाचं प्रमाण थोडंसं ना जास्तच वापरायचं, त्याच्यामुळे चव खूप छान येते. तर आपण आता काय केलं आहे, इथे राहिलेलं तूपसुद्धा याच्यामध्ये घातलं आहे आणि त्याच्याबरोबर आपण इथे घालणार आहोत शंभर ग्रॅम मी खवा घेतला आहे. इथं खवा हा पूर्ण रूम टेम्परेचरवर हवा आहे आपल्याला आणि तो बारीक किसणीवर किसून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच ह्या बेसन पिठामध्ये तो घालायचा आहे. तर इथे तुम्ही दीडशे ग्रॅम खवा वापरला ना तरी काही हरकत नाही. आता खवा टाकल्यानंतर आपल्याला पटपट हात चालवायचा आहे आणि व्यवस्थित बेसन भाजायचं आहे आणि हा खवासुद्धा त्याच्याबरोबर मिसळत जायचा आहे आणि भाजत जायचा आहे. काय होतं, खवा घातल्यानंतर ना तो खाली तळाला लागायला लागतो, चिकटायला लागतो. तर त्यासाठी इथे तुम्ही काय करू शकता, जर आपल्याला असं वाटायला लागलं ना की खाली तळाला लागतंय तर का गॅस बंद करायचा आणि बंद गॅसमध्येच आपण ते हलवत राहायचं आहे. हे जे मिश्रण आहे ते हलवत राहायचं सारखं. आता आपण काय केलंय, थोडंसं नाही का दुधाचा हपका दिला आहे, खूप जास्त नाही, अगदी एक दोन चमचे. त्याच्याने आपलं बेसन आहे ना छान असं फुलूनसुद्धा येतं आणि मिठाईची चवसुद्धा आणखीन छान होते. तर असं छान आपण सगळ्या गाठी मोडून घेतल्या, सर्व त्याच्यातला जो खवा घातलेला छान मिक्स करून घेतला आहे आणि साखरेचा पाक आपण परत एकदा गरम करून घेतला आहे. थंड पाक घालायचा नाही इथे, पाक गरमच घालायचा आहे. आता मी इथे गॅस बंदच ठेवलेला आहे, परत गॅस चालू नाही केला आहे. आता पाक पूर्ण घालायचा, कारण पाकसुद्धा गरम आहे आणि कढाईसुद्धा गरम आहे आपली. तर लगेच हे आपण नाही का पटपट हात चालवायचा आहे आणि छान हे आपण जसं बेसन हटून घेतो तसं छान हे यातल्या गाठी वगैरे मोडून घ्यायच्या आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे खूप जास्त वेळ हलवत बसायचं नाही, गरगर गरगर हात फिरवत आपण हे पटकन असं मिक्स करायचं आहे आणि लगेच तूप लावलेल्या ताटावर आपण हे काढून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही जेवढं त्याला घट्ट होऊ द्याल ना मग ती बर्फी जमणार नाही, त्याचे मग तुम्हाला एकतर लाडू वळावे लागतील किंवा मग तसंच तुम्हाला तो शिरा वगैरे सारखं ते खावं लागेल. तर त्यासाठी आपण हे पटपट करायचे आहे. हे पुढचं काम लवकर लवकर करायचं, फक्त बेसन भाजायलाच आपल्याला तेवढा जास्त वेळ लागतो आणि शेवटचे हे दहा पाच मिनटं असतात ते खूप लवकर लवकर काम करायचं असतं.
तर आपल्याला हवी त्या जाडीची आपण बर्फी थापून घ्यायची. त्यानंतर मी इथं बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतले आहे, तर ते छान असे डेकोरेशनसाठी लावून घ्यायचे. पण लावतानासुद्धा ते गरम असतानाच लावून घ्यायचे आणि असं छान चपट्या चमच्याने नाही का थापून त्याच्यामध्ये ते दाबून टाकायचे आहे, म्हणजे ते चिकटून जातं, खाताना ते पडत नाही आणि हे गरम असतानाच करायचं आहे. आता ही जेवढी तुम्हाला जाडी हवी आहे ना त्याची तेवढी तुम्ही ती ठेवू शकता. आता याला थोडंसं नाही का कोमट होऊ द्यायचं, म्हणजे खूप गरम गरम असताना नाही, कोमट झालं की कोमट झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. म्हणजे जर तुम्ही नाही का पूर्ण गार झाल्यावर पाडण्याचा प्रयत्न केला ना तर वड्या नीट पडणार नाही, त्याचा आकार व्यवस्थित येणार नाही, त्यासाठी ते कोमट असताना हे काम करायचं आहे. तर मी इथं छान अशा चौकोन वड्या करून घेतल्या आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंगसुद्धा आला आहे. म्हणजे बेसन छान भाजलं ना की रंगसुद्धा छान येतं आणि बर्फी खायलासुद्धा खूप चविष्ट लागते. तर ही गुजरातची फेमस अशी मोहनथाळ आहे, तर तुम्ही ओळखलंच असेल आता. तर ही आपण या दिवाळीला बनवायची आहे, कारण काय होतं नेहमी नेहमी आपण लाडू बनवतो, तर यावर्षी मी लाडू न बनवताना ही मोहनथाळ बनवण्याचा प्रयत्न केला आणि ती खूप छान झाली आहे. आणि खवा घातल्यामुळे त्याची चव अतिउत्तम झाली आहे, म्हणजे तशीही ती छानच लागते, पण खवा घातल्यामुळे जो त्याला टेक्स्चर आला आहे, जी त्याला चव आली आहे ना, तर ती मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, एवढी छान आली आहे. तर तुम्हाला ना आता इथे दोन ते तीन तासानंतर आपण सेट झाली आहे, ती छान गार झाली आहे पूर्णपणे. त्यानंतर मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा किती मस्त निघाली आहे आणि आपली खालची प्लेट पण बघा तुम्ही सर्व क्लीन आहे, म्हणजे त्याला काही चिकटलेलंसुद्धा नाही, एवढी छान आपली बर्फी झाली आहे. तर ही बर्फी ना तुम्ही बाहेर ठेवून म्हणजे आठ ते दहा दिवस बाहेर ठेवली तरीसुद्धा खराब होणार नाही आणि आठ दहा दिवसानंतर तुम्ही ती फ्रीजमध्ये ठेवून वापरायची आहे. तर आजची अशी छान चविष्ट रेसिपी तुम्हाला आवडली असेल, आजची मोहनथाळ आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यावर्षी ही नवीन रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. घाई गडबडीत का होईना पण पटकन आपली घरची मिठाई तयार होते. बाहेरून चार मिठाया आणण्या आणण्यापेक्षा ना घरची मिठाई तयार केलेली कधीही बरीच आणि ते तेवढीच ती आपण नाही का खूप काळजीपूर्वक बनवलेली असते, स्वच्छतेने बनवलेली असते, भेसळ नसते त्याच्यामध्ये, एवढी सर्व गॅरंटी आपल्याला आपण स्वतः बनवलेल्या पदार्थांची असते. तर अशी रवाळ बर्फी बनवण्यासाठी दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. तुम्ही याच्यासाठी गिरणीतलं बेसन वापरायचं आहे, साजूक तुपाचा वापर करायचा आहे, खवा नक्कीच घालायचा आहे आणि प्रमाणसुद्धा लक्षात ठेवायचं आहे. जेवढं आपण प्रमाण घेतलं आहे साखरेचं, पाण्याचं, तर ते प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करायची आहे आणि लाईक करायचं आहे. धन्यवाद.